विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
जुना रस्ता खुला करा, मतदानावर बहिष्कार, नाहीतर मतदानावर बहिष्कार.
इंदापूर शहरातील या ठिकाणी महिला व नागरिक या ठिकाणी 5 नंबर वार्डमधील रस्त्याच्या प्रॉब्लेममुळे या ठिकाणी सर्व नागरिक या ठिकाणी जमा झालेला आहोत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. रस्त्याचा नेमका काय प्रॉब्लेम आहे?
आम्हाला इथं जवळजवळ आम्ही लहानपणापासून, माझा आत्ता वय 38 आहे, पण 10 वर्ष झालं रस्ता इथं अडवण्यात आलेला आहे. कोणी अडवला आहे काय आम्हाला ते माहीत नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की जसा जुना रस्ता होता तसा रस्ता खुला करण्यात यावा.
जसा जुना रस्ता होता तसा तुम्हाला खुला करण्यात यावा.
हां.
रस्त्याचा प्रॉब्लेम नक्की कुणी अडवलेला आहे?
नाही सांगता येत आम्हाला.
नाव सांगू शकत नाही, पण
आमच्या जागा येणे केलेल्या आहेत, कलेक्टर येणे केलेल्या जागा आहेत. आम्ही नगरपालिकेला 2% व्याजदराने करपट्टी भरतोय. नगरपालिकेने स्वतःची ताकद वापरून हा जो येणे आहे, सिटी सर्वे बांध आहे, हा कोणाचा खाजगी रस्ता नाही आहे. नगरपालिका कर घेताना नगरपालिका कर घेते, मग नगरपालिका रस्ता काढायला काय अडचण आहे? तर आम्ही आमची अशी विनंती आहे की नगरपालिकेने स्वतःची ताकद वापरून हिचा रस्ता खुला करून द्यावा. ते कोणी रस्ता अडवला काय ते आम्ही त्या वैयक्तिक वादात जाणार नाही. हे नगरपालिकेचं काम आहे. ड्रेनेज आमच्या जागेतून काढलेलं आहे, पिण्याच्या पाणी सुविधा आम्ही आमच्या जागेतून केलेली आहे. नगरपालिकेने स्वतःची ताकद वापरून जो सिटी सर्वे बांध आहे हा तो त्यांनी खुला करून आम्हाला देण्यात यावा.
याबाबत तुम्ही तक्रार केलेली आहे का कोणाकडे?
नगरपालिकेच्या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत.
तक्रार केलेली का कोणाकडे तुम्ही लेखी?
नगरपालिकेकडे लेखी स्वरूपात काही तक्रारी आहेत का?
कोणाकडे केलेली आहे?
लेखी तक्रार केली आहे.
तक्रार करून पण नगरपालिका दखल घे नाही.
किती दिवस झालं तक्रार केलेली?
आम्ही महिना झाला चाललंय.
एक महिना झाला.
महिना झाला.
एक महिना झाला तुमच्या रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला जाता येत नाही, येता येत नाही.
प्रॉब्लेम पहिल्यापासून
5 वर्ष झालं.
5 वर्षाचा प्रॉब्लेम आहे हा.
पहिला रोड होता पण आता रोड नाही. पहिला डांबरीकरण झालेलं आहे, कॉन्क्रीट झालेलं आहे, पण आता तोच रोड अडवण्यात आलेला आहे सर.
2002 साली त्यावर डांबरीकरण झालेलं आहे, पण आता सध्या त्यावर 35 लाख रुपये पडलेले आहेत. निधी पडलेला आहे, पण तो रस्ता अडवल्यामुळे काय करता येत नाही.
शासनाचा निधी त्या रस्त्यावर पडून देखील तो रस्ता अडवण्यात आलेला आहे. नगरपालिका त्याच्याशी संवाद साधल्यानंतर तुमचा शिओ काय म्हणण्यात येत, काय म्हणणं आहे त्याचं?
आता आम्ही हे आंदोलन
सीओला सांगून सीओला सांगून सीओ स्वतः कधी इथे भेटायला आले नाही.
आम्ही जाणार आहोत.
आता आम्ही इथून सीओकडेच जाणार आहे, सीओ ऑफिसमध्ये.
आणि आता आम्ही नगरपालिकेसमोर आंदोलन करणार आहोत.
नाही तर कुठली ॲम्ब्युलन्स येते ना कचऱ्याची गाडी येते. आमच्या घरी वृद्ध माणसं आहेत, त्यांना काय झालं काय झालं ते इमर्जन्सीला आम्ही कसं द्यायचं?
रोड नसल्यामुळे कचरा गाडी येत नाही.
आणि भविष्यात आम्ही जर नगरपालिकेने दखल घेतली नाही तर भविष्यात आम्ही सर्वजण उपोषणाला बसणार आहोत आणि मतदानावर सुद्धा आम्ही जाहीर बहिष्कार घालणार आहोत.
ओके.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.